नमस्कार, मावळ न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी सुभाष भांडे आणि आपण पाहताय लोकप्रिय न्यूज चॅनल Maval news. Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray पक्षाच्या वतीने नुकतेच मावळच्या तहसीलदारांना राज्यातील बेताल आणि बेजबाबदार मंत्र्यांच्या गैरवर्तनाबद्दल निषेध करणारे निवेदन देण्यात आले. मावळ तहसील कचेरी वडगाव मावळ या ठिकाणी शिवसेनेच्या वतीने हे निवेदन देण्यात आलेले आहे. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे, गृहराज्यमंत्री योगेश कदम, सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांच्या विधानसभेतील वर्तनाचा यामध्ये निषेध करण्यात आले आहे. या निवेदनात विधानसभेत मंत्रिपद भूषवणाऱ्या दोन्ही मंत्र्यांनी जंगली रमी, जुगार खेळ, बार मालकी आणि बार नृत्यांगनांबरोबर गैरवर्तन केल्याचा आरोप करण्यात आला आहे. या कृत्यांमध्ये महाराष्ट्राच्या सांस्कृतिक परंपरेला आणि लोकशाहीच्या मूल्यांना कलंक लागला असून संबंधित मंत्र्यांचा तात्काळ राजीनामा घेऊन त्यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करावी अशी मागणी मावळ शिवसेनेच्या वतीने करण्यात आली आहे. त्याचबरोबर विधानभवनात गोपीचंद पडळकर आणि जितेंद्र आव्हाड यांच्या कार्यकर्त्यांमध्ये झालेल्या मारहाणीचा देखील या निवेदनामध्ये निषेध करण्यात आलेला आहे. विधानभवन हे लोकशाहीचे पवित्र मंदिर असून अशा ठिकाणी कार्यकर्त्यांनी आणि नेत्यांनी कुठल्याही प्रकारे गैरवर्तन करू नये. अशा गैरवर्तन करणाऱ्या नेते आणि कार्यकर्त्यांवर तात्काळ कारवाई करावी अशी मागणीसुद्धा या निवेदनात करण्यात आली आहे. या प्रसंगी पुणे जिल्हा संघटक बाळासाहेब फाटक, भोसरी विधानसभेचे संघटक भारत ठाकूर, मावळ तालुका शिवसेनेचे अध्यक्ष आशिष ठोंबरे, युवा सेनेचे तालुका अध्यक्ष उमेश गावडे, तालुका सल्लागार मारुती खोले, रमेश जाधव, शांताराम भोते, समन्वयक रवींद्र गायकवाड, बाळासाहेब शिंदे, वडगाव शहराचे प्रमुख राहुल नखाते, देहूरोड शहराचे प्रमुख संदीप बालगरे, विभाग प्रमुख उमेश दहिवाते, भारत भोते, उपविभाग प्रमुख भरत वाटाणे, राहुल दवणे, शाखा प्रमुख गोपीनाथ चोरगे, शंकर दळवी, धीरज घारे, संदीप ढोरे, रामभाऊ कोकरे, यशवंत बोडके आदी पदाधिकारी आणि शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. बेताल वक्तव्य करणारे आणि बेजबाबदारपणे वागणाऱ्या मंत्र्यांवर तात्काळ कायदेशीर कारवाई करून त्यांना मंत्रिमंडळातून हकालपट्टी करण्यात यावी अशा प्रकारची मागणी मावळ तालुका शिवसेनेच्या वतीने करण्यात आली आहे. यासंबंधीच्या पुढील अपडेट आणि बातम्या जाणून घेण्यासाठी सुभाष भांडेसोबत पाहत राहा, शेअर करा, सबस्क्राईब करा फक्त मावळ न्यूज. धन्यवाद.